चक्क माणसांसारखा बोलणारा कावळा,
काकाला.
आदिवासी कुटुंबाचा काल्या व्हायरल. सर्वांनाच पडली काल्याची भुरळ. काय पोपटासारखा बोलतोस असं आपण गमतीने म्हणतो. घरात पाळलेले पोपट माणसांशी संवाद साधतात हे नवीन नाही, पण चक्क कावळाही माणसांसारखा बोलतोय म्हटल्यावर आश्चर्य वाटणारच. चला आपण या आगळ्या वेगळ्या कावळ्याची भेट घेऊया. हे आहे गारगाव, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गाव. इथल्या एका फार्म हाऊसमध्ये राहणारे मंगळ्या मुकणींचं कुटुंब सध्या चर्चेत आलंय. कोणाला फार माहिती नसलेल्या या परिसराकडे आता अनेकांची पावलं वळतायत. त्याला निमित्त ठरलाय हा कावळा. सर्वसामान्य कावळांसारखाच दिसणारा हा कावळा चक्क माणसांसारखा बोलत असल्यानं जास्त भाव खाऊन जातोय.
बोलशील तर देईन. पाहिजे का?
खाऊ पाहिजे.
तीन वर्षांपूर्वी मुकणेंच्या मुलाला कावळ्याचं पिलू वादळी वाऱ्यात जखमी अवस्थेत सापडलं होतं. घरातील सर्व सदस्यांनी या पिलाला मायेनं वाढवलं आणि त्याचं नाव काले असं ठेवलं.
काल्या, हो कुठे काल्या आहे? काल्या.
अडीच महिन्यांपासून हा काल्या अचानक लहर आली की मुलांच्या बोलण्याची नक्कल करतो असं लक्षात आलं.
काकाला आवाज दे काकाला.
हो हो.
काल्याच्या या हुशारीचा गावातील एकानं व्हिडिओ काढला आणि बघता बघता काल्या व्हायरल झाला आणि कधीही न मिळणारं प्रेम आणि कौतुक कावळ्याच्याही वाट्याला आलंय.
तो बोलायला आताच लागला, अडीच दोन महिने झाले बोलायचा. ते आम्हाला पण नव्हता माहित, ते पोरीनेच आमचा आवाज घेतला. तर ती सांगायची का आई तो मला आवाज देते काल्या. आम्ही तिला सांगायचो का नसल हा आवाज देत, आम्हाला खोटा वाटायचा ना. मागून परत त्याने आवाज दिला तिला, तर हा मग आम्हाला माहित झाला काही आवाज देतोय. मग ते पोऱ्याला आमचे बाबू आहे ना, त्याला मग आवाज द्यायला लागला ना. आता आम्ही काय विचारताव का, मग तो सांगतो आम्हाला का हो नाही.
kaka, काल्या, काय, बाबू, सरगम, हो, नाही, आई असे अनेक शब्द तो बोलतो. खोकला झाल्यासारखा तो खोकून देखील दाखवतो. मायेनं जीव लावला की पक्षी देखील माणसाशी एकरूप होतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. तीन वर्षांपासून तो इथेच खातो, बाजूच्या झाडावर रात्री राहतो. मात्र आपल्या बांधवांसोबत त्यांच्या जगात जाण्याचं नाव घेत नाही, कारण काल्याला मुकणे कुटुंबाच्या मायेची ऊब मिळाली आहे. आता पक्षी तज्ज्ञांनीही काल्याच्या वैशिष्ट्याचा अभ्यास करून या प्रकारावर आणखी प्रकाश टाकण्याची गरज आहे.
आज त्यांच्या ते मायेच्या छत्रछायेमध्ये वाढलेला हा कावळा आज माणसाप्रमाणे यांच्याशी देखील बोलू लागलेला आहे. त्याची जी बोली भाषा आहे ती एक आदिवासी प्रमाणे एक बोली भाषा बोलतोय आणि हा सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. फैय्याज शेख, Saam T V, Palgharwada.